महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
पक्षानं संधी दिल्यास संधीचं सोनं करू, बालाजी शिवभगत. हयातनगर जिल्हा परिषद सर्कलमधून बालाजी नामदेव शिवभगत यांच्या भाऊजई राणी शिवभगत ह्याच एकमेव प्रबळ दावेदार. मागच्या जीप पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर जयप्रकाश मुदंडा यांनी माझ्यावर अन्याय केला असं बालाजी शिवभगत यांचं प्रतिपादन. पक्षानं संधी दिल्यास संधीचं सोनं करून असं प्रतिपादन बालाजी नामदेव शिवभगत यांनी केलं आहे. त्या शिवसेना पक्षाच्या आढावा बैठकीत बोलत होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षाच्या आज वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालय येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीत मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद सर्कलमधील इच्छुक उमेदवारांनी आपल्या मुलाखती सादर केल्या. सर्कलमधील इच्छुक उमेदवारांमध्ये बालाजी नामदेव शिवभगत यांच्या भाऊजय राणी शिवभगत यांनी हयातनगर जिल्हा परिषदेत इच्छुक म्हणून पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. बालाजी नामदेव शिवभगत हे मागील 25 वर्षांपासून शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. सामाजिक कार्यात झोकून देऊन सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन शिवसेना पक्षामध्ये गरीब कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलं. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की मागील 2017 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर जयप्रकाश मुदंडा यांनी माझ्यावर अन्याय केला. डॉक्टर मुदंडा पक्ष सोडून गेले असले तरी मी मात्र त्याच पक्षात ठाम आहे. यावेळी तो अन्याय पक्षानं दूर करावा अशी त्यांनी विनंती केली. या दरम्यान त्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना प्रत्यक्ष भेट घेऊन हयातनगर जिल्हा परिषद सर्कलमधील मतनिहाय आढावा मांडला. त्यामुळे सध्या तरी हयातनगर जिल्हा परिषद सर्कलमधून इच्छुकमध्ये प्रबळ दावेदार म्हणून राणी भगवान शिवभगत यांच्या नावाची चर्चा जिल्हा परिषद सर्कलमध्ये जोरदार सुरू आहे. या संदर्भात बालाजी नामदेव शिवभगत यांनी माध्यमांशी संवाद साधला. नेमकं काय म्हणाले पाहूयात.
त्याच्या मुद्द्यावर म्हणजे जनतेवर आपलं प्रेम आहे आणि जनतेचं प्रेम आपल्यावर आहे. आपण पैशावर किंवा दादागिरीवर याच्यावर काही नाही. जे आपल्यावर अन्याय झाला याच्या अगोदर 5 वर्षा अगोदर, आता जनतेचंच म्हणणं होतं की सर्कलचं म्हणणं आहे की बाबा बालाजी शिवभगतने तिकीट घ्यावं आणि आम्ही त्याला मदत करू. या हिसाबात आपण जनतेच्या हिसाबात आपण तिकीट घेतलेलं आहे, आपल्या स्वतःच्या मनाने तिकीट घेतलेलं आहे.
बरं, काय अन्याय झाला मागच्या वेळेस तुमच्यावर?
पक्षाचा जे समजा आपण आज 30 वर्षापासून मी शिवसैनिक होतो आणि आहे, त्या टायमामध्ये आपल्याला तिकीट देतो म्हणून शनी डॉक्टर जयप्रकाश मुंदडानं माझ्याशी गद्दारी केली. मग त्याच विषयावर आज बी मी ते पक्ष सोडलेला नव्हता की असं की केवळ पक्ष सोडला तर डॉक्टर जयप्रकाश मुंदडासाठीच सोडण्याची आपण तयारी केलेली आहे.
म्हणून शनी मी पक्ष काही सोडलेला नव्हता. डॉक्टर मुंदडानं पक्ष सोडला म्हणून शनी मी त्याच पक्षात ठाम राहिलो आणि मी तिकीट घेऊन शनी लढायला तयार आहे.
आज खासदार साहेबांची प्रत्यक्षात भेट घेतलेली आहे तुम्ही, काय सांगाल?
तर मी खासदार साहेबासोबत की याच्या अगोदर 5 वर्षा अगोदर मी काम केलं खासदार साहेबासोबत, की मी नजरकीस येऊन काम नाही केलं आणि मी मुंदडासोबत बी असताना काही नजरकीस येऊन काम केलं नाही किंवा पैशाच्या बळीवर पडून काम केलं नाही. स्वतःचा खर्च आणि स्वतःचे पैसे लावूनच मी मुंदडासोबत काम केलेलं आहे. ज्या टायमात मुंदडाला इलेक्शन स्वतःच्या गावचं मतदान करण्यासाठी की त्याला मना केलेली होती या पांगरा या गावामध्ये, आणि मी स्वतः मुंबईहून येऊन शनी त्याला गाडीत घेऊन शनी मतदान करायला लावलं होतं. घेऊन जाऊन शनी मी माझे साम दंड ताप घेऊन शनी.
अच्छा, नेमकं खासदार साहेबांनी काही आपल्याला आश्वासन दिलेलं आहे का वेगळं?
नाही, आश्वासन कुठलंही नाही की आश्वासन मग असंच काम करीत राहा, पक्ष वाढवा, तुम्हाला आम्ही मदत करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.